नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राजकीय नेत्यांना गावबंदी, निवडणुकीवर बहिष्कार, बॅनर लावत केला नेत्यांचा निषेध. भंडारा जिल्ह्यातील सिंदीपार गावात नागरिकांनी राजकीय नेत्यांना गावबंदी केली आहे. तर चुकीने देखील कुठलाही राजकीय नेता गावात फिरकला तर त्याच्या गाडीच्या काचा फोडणार असल्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील ग्राम सिंदीपार येथे जाण्यासाठी दोन किलोमीटर रस्ता अक्षरशः फुटलेला आहे. याच रस्त्यावरून गावकरी, शाळकरी मुले, गरोदर महिला, रुग्ण मुख्य रस्त्याला जात असतात. मात्र खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नसल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो.
आम्ही आज म्हणजे पाच ते सात वर्ष झालेले आहेत. आम्ही पाच सात वर्षापासून या रोडासाठी कित्येक आमदार झाले, खासदार झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, सगळ्यांना निवेदन दिला, पंचायत समिती सभापती झाले, पण ह्या आमच्या रस्त्याकडे आजपर्यंत कोणीच लक्ष दिलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही एक असा निर्णय घेतलेला आहे की सिंदीपार गावामध्ये मतदानाला पूर्णपणे बहिष्कार घालू आणि त्यामध्ये राजकीय नेते कोणती गाडी असो, कोणी कोणत्या जर प्रचाराला आला तर आम्ही त्याला फोडल्याशिवाय राहणार नाही. त्याचे जबाबदार ते स्वतः राहणार आहेत, आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही.
अनेकदा अपघात झालेला आहे. या संदर्भात अनेक राजकीय नेत्यांना निवेदन देऊन देखील अजूनही गावाला पक्का रस्ता नसल्याने आता येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय संपूर्ण गावकऱ्यांनी घेतला आहे. कोणत्याही पक्षाच्या राजकीय पुढार पुढाऱ्यांना गावात फिरकू देणार नाही असं बॅनरच गावकऱ्यांनी गावात गावाच्या वेशीवर लावलेला आहे.
माझ्या लग्नापासून मी मला वीस वर्ष झालेले आहेत, परंतु ह्या रस्त्याची समस्या अशीच आहे. आमच्या मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो. जे जे नेते येतात ते फक्त तात्पुरते उभे होऊन अ, निघून जातात, परंतु ह्या रस्त्याकडे कधीच बघत नाही. आम्हाला दवाखान्यात जायला खूप त्रास होतो आणि एखाद्या व्यक्तीला जर का अर्जंटमध्ये कुठे जायचे असले तर ह्या रस्त्यांना जायला रस्त्याने जायला खूप त्रास आहे.
तर शाळकरी मुले देखील आपल्या आईवडिलांना मतदान करायला जाऊ नका असा सल्ला देत आहेत. दरम्यान सतीश बिसेन सरपंच, जयश्री बडोले गावकरी, नयना कावळे विद्यार्थिनी, श्रावणी बिसेन विद्यार्थिनी, ललित येडे, प्यारेलाल येडेकर यांनी पत्रकारांशी बोलताना तशी माहिती दिली आहे. गावाच्या वेशीवर लावलेल्या बॅनरमुळे चुकीनेही कुठलाही राजकीय नेता गावामध्ये फिरकला तर त्याच्या गाडीच्या काचा फोडण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे.
आमदार खासदार मुर्दाबाद, पंचायत समिती जिल्हा परिषद मुर्दाबाद. कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्याला गावात प्रवेश होऊ देणार नाही.
दुसरीकडे प्रत्येक निवडणुकीत राजकीय पुढारी गावात येऊन मोठमोठ्या बतावण्या करतात, पण गावकऱ्यांचे रस्त्यासंदर्भातील प्रश्न अजूनही सुटलेले नाही. काही महिन्यापूर्वी स्थानिक आमदार व काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे या गावात आले असताना गावकऱ्यांनी त्यांच्यासमोर देखील रस्त्याचा पाढा वाचला होता व येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार असल्याचेही नाना पटोले यांच्याच समोर गावकऱ्यांनी म्हटलं होतं. तरी देखील नाना पटोले यांनी या गावाला अजूनही पक्का रस्ता दिला नाही. आता संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी आमदार खासदार यांच्या विरुद्ध नारेबाजी लावत गावबंदी केली आहे. एकीकडे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावे असं स्वप्न पाहत असलेल्या नाना पटोले यांच्याच मतदारसंघात आता नागरिकांनी बहिष्काराचं हत्यार उपसलेलं आहे. त्यामुळे आपल्याच मतदारसंघातील जनतेला नाना पटोले कसे समोर जातात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माननीय शिवभाऊ आगाये यांच्या असताना दोन हजार आठ नऊमध्ये ह्या रोडाची डांबरीकरणाचं काम पूर्ण झालेला होता. त्यानंतर माननीय बाळाभाऊ काशीवार झाले आणि त्याच्यानंतर अजून नानाभाऊ पटोले सुद्धा ह्या क्षेत्राचे आमदार झाले, खासदार झाले, त्यानंतर आमदार झाले. त्यांना आम्ही ग्रामपंचायतमार्फत कितीदा तरी निवेदन दिला.
सायंकाळी बावीस तारखेला सालेभाटाला गेलो होतो. येता येता गावी आपल्या सिंदीपाराला पॉवर हाऊस जवळ माझी सायकल स्लिप झाली आणि माझा डोका फुटला.
आमचा जाण्यायेण्याचा मार्ग खूप खराब असल्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे.
हा सालेभाटा ते सिंदीपार रोड हा खूप खराब आहे. याच्यामुळे आम्हाला शाळेत जायला तकलीफ होते आणि मी आपल्या आईवडिलांना सांगेन की ह्या मतदान करण्याचं नाही म्हणून.